नमस्कार, मी प्रतीक्षा, news 24 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. ठाण्यात हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा उत्साहात साजरा करण्यात आलाय. तर शिवमुद्रा प्रबोधिनी आणि ठाणे नगर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जातीय सलोखा अंतर्गत हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा संपन्न झालाय. या सोहळ्याचे हे 15वे वर्ष असून या माध्यमातून हिंदू मुस्लिम बांधव एक आहेत असा संदेश देण्यात आलाय. तर यावेळी सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते तसेच ठाणेकर बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महेंद्र, महेंद्र, सर को इधर देखने को बोल, सर को उनको इधर देखने को बोल, हाँ, इधर देखने को बोल. सर, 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 इधर अंदर इधर. हाँ, हाथ पुढे घ्या महेंद्र, हात आगे रख.
इकडे बघा, इकडे बघा, हो, ठीक आहे साहेब.
इकडे, इकडे समोर.
केदारजी, हात पकडा, हात पकडा सगळ्यांचा, हात लावा, हात लावा. हो केदारजी, ए ए अरे मोबाईल घे. हो साहेब, सर हात पुढे करा ना सगळ्यांनी हात. हा, आता हात पुढे करा सगळ्यांनी, सगळ्यांनी हात पुढे करा, त्यांच्याकडे बघा, थाळी थाळी पुढे करा.
मलाच काय दिसत नाही, फोटो काढतोय काय, कोण येतो?
सगळ्यांनी हात पुढे करा सांग.
नंबर खाली घ्या.
हे बाबा, हो गया तो बोला.
हो थांब दीपक, दीपक.
हा
दिसतच नाही ना.
पडला असता भेटचोत. हे झालं की सांगा मित्रांनो.
थांबा रे, तिकडचा ओ जरा पुढे वाका ना, कोण आहे ते 3-4 नंबर?
हो भाई.
हिंदू मुस्लिम भाई बहनों का आज रक्षाबंधन का एक कार्यक्रम यहाँ आयोजित किया गया है. ये बहुत ही नेक ऐसा उपक्रम है. इसमें हिंदू बहनें अपने मुस्लिम भाइयों को राखी बांध रही थी और मुस्लिम बहन अपने हिंदू भाइयों को राखी बांध रही थी और इससे एक बहुत बड़ा मैसेज समाज के प्रति दिया जा रहा है हिंदू मुस्लिम एकता का, और अपने जो विविधता में जो एकता है उसका भी यह एक तथ्य इसमें से आया है. और इसके कारण ठाणे शहर और महाराष्ट्र में जो कम्युनल सिचुएशन है वो निश्चित ही बहुत अच्छी है और आगे भी ऐसी बरकरार रहेगी, ऐसी मुझे पूरी आशा है. पुलिस डिपार्टमेंट हमारी सभी बहनों का सुरक्षा करने के लिए हमेशा तैयार है और आगे भी उनकी रक्षा ज़रूर करेंगे और इस समाज को और अच्छी तरह से आगे बढ़ने के लिए हमारा जो योगदान है वो देंगे, ऐसा मैं ठाणे पुलिस आयुक्तालय और महाराष्ट्र पुलिस दल की तरफ से आश्वासन देता हूँ. धन्यवाद.
गेली 15 वर्ष ठाणे नगर पोलीस स्टेशन आणि आमची संस्था शिवमुद्रा प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी हिंदू मुस्लिम रक्षाबंधन हा सोहळा आम्ही करतोय. याच्यामागे एकच उद्दिष्ट आहे की या भारत देश जो आपला आहे, लोकशाहीचा देश, याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम हे एकत्र नांदत होते, एकत्र नांदतायत आणि ह्याच्या पुढे सुद्धा जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत एकत्र नांदतील. या भारताच्या जडणघडणीमध्ये हिंदू आणि मुस्लिम या दोघांचं योगदान फार मोठं आहे. हा संदेश द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. हा कार्यक्रम साधारण 15 वर्षापूर्वी सुरू केला, त्यावेळी एक 10-15 लोकं होती. आज हा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतोय. माझ्याबरोबर माझे सहकारी साजिद खाकी यांनी, मग मोनू सैफी, आमच्या शशीताई, आशा खाडे, अनवरभाई, भाई सोनावणे, जहीरशाह खान, बेलसेकर आणि त्याचबरोबर सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व मंडळ, इकडे आमचे एकविरा मित्र मंडळ आहे, सर्व या विभागातील Anjuman Khairul Islam Urdu high school, NKT college, Thana college आणि हा महाजनवाडी हॉल या सगळ्यांच्या योगदानामुळे हा कार्यक्रम यशस्वी होतोय. याच्यामध्ये आमचं एकच उद्दिष्ट आहे की या देशामध्ये काही लोक माते फिरू, काही लोक या दोन धर्मामध्ये वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना सुद्धा एक इशारा मिळावा, त्यांना सुद्धा एक संदेश मिळावा की तुम्ही कितीही प्रयत्न केलात तर हिंदू आणि मुस्लिम या देशामध्ये एकत्र नांदतात आणि एकत्र नांदणार आहेत. कोणी याच्यामध्ये मिठाचा खडा प्रयत्न करू नये. आम्ही सगळे या देशामध्ये सुजलाम सुफलाम करण्यासाठी हिंदू आणि मुस्लिम हे एकजुटीने एकत्र काम करतील आणि करत राहतील, हा संदेश द्यायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
अनवर मेमन, महागरी जुमा मस्जिद ट्रस्ट का सेक्रेटरी हूँ। महागरी में हम रहते हैं। हम 15 साल पहले सचिन भाई के साथ मिल के ये प्रोग्राम शुरू किए थे, जो प्रोग्राम रक्षाबंधन के नाम से है। और इस प्रोग्राम के थ्रू हम बताना चाहते हैं कि देश के अंदर पहले से लोग एक साथ में रहते थे, हिंदू मुसलमान आज भी रहते हैं। और ठाणा एक वाहिद शहर है जिसके अंदर ये प्रोग्राम होता है सबको मिला के, और ऐसा होना मांगता है पूरे देश के हर शहरों में, तभी देश की एकता बनी रहेंगी और देश आगे जाएगा। शुक्रिया।
देश में और राज्य में जिस तरीके से जो परिस्थिति है, हिंदू मुस्लिम को लेके वाद विवाद चल रहा है, ऐसे सामाजिक उपक्रम रखना कितना जरूरी है?
होना जरूरी है, बहुत जरूरी है। हर शहर में होना चाहिए, हर गांव में होना चाहिए, क्योंकि ये जो कुछ लोग हैं, कुछ लोग ही ऐसे हैं जो ये करना चाहते हैं हिंदू मुस्लिम, बाकी सब नहीं है। मुश्किल से 2-5% लोग ऐसे हैं जो हिंदू मुस्लिम करना चाहते हैं, लड़ाना चाहते हैं। ये देश में पहले से हिंदू मुस्लिम एक साथ रहे और आइंदा मैं जब तक देश है हम है तब तक ऐसा ही रहेंगे, साथ में रहेंगे।
अमरावतीत वाहतूक पोलिसांकडून ऑटो चालक, दुचाकी चालकांना राखी बांधत रक्षाबंधन साजरं करण्यात आलं. तर अमरावतीत वाहतूक शाखेच्या पोलिसांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये अनोखा रक्षाबंधन साजरं करण्यात आलंय. वाहतूक पोलिसांकडून ऑटो चालक आणि दुचाकी चालकांना राखी बांधून वाहतूक नियम पाळण्याचे सांगण्यात आलंय. तर नागरिकांचे रक्षण करते पोलिसांचे महिलांच्या वतीनं रक्षाबंधन करण्यात आलंय. वाहतूक महिला पोलिसांनी देखील पोलीस भावांना यावेळी राख्या बांधल्या. सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळावे तेव्हाच खरं रक्षाबंधन होईल असा संदेश या माध्यमातून देण्यात आलाय.
सर्वप्रथम मी रक्षाबंधन निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
आज आमच्या वाहतूक विभागाने जे कार्यक्रम आयोजन केला होता, विविध विभागात कार्यक्रम आयोजन केलेला आहे. याचा मुख्य उद्देश म्हणजे रक्षाबंधनच्या संदेशसोबतच आम्ही हे आश्वस्त करतो सर्व महिला भगिनींना आणि सर्व समाजाला की पोलीस आपल्या सुरक्षेसाठी सदैव तत्पर आहेत आणि कुठलीही काही माहिती असेल, काही अप्रिय घटना आपल्या आजूबाजूला घडत असेल तर तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी, डायल 112वर डायल करावे. त्यासोबतच वाहतूक विभागामार्फत हा जो उपक्रम केलेला आहे, या उपक्रमाचा उद्देश आहे की सर्व वाहन चालकांना वाहतूक नियमांचे पालन करण्याबद्दल सर्व आमच्या वाहतूक विभागातील महिला अधिकारी आणि अंमलदार, महिला अंमलदार हे आवाहन करत आहे की कुठलेही ॲक्सिडेंट टाळायसाठी वाहतुकीचा नियम पाळला पाहिजे आणि वाहतुकीचा नियम पाळल्यास जीवितहानी होणार नाही आणि अपघातसुद्धा कमी होतील. आणि सर्व ऑटो चालक असतील, सर्व पब्लिक मधील जे काही पब्लिक ट्रान्सपोर्टचे असतील आणि त्यासोबतच सर्व नागरिक यांना वाहतूक नियमांचे पालन करण्याबद्दलसुद्धा या निमित्ताने आम्ही आवाहन करीत आहोत.
शहर पोलीस आयुक्तालय पोलीस आयुक्तालय अमरावती शहर येथे माननीय पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी सर, माननीय पोलीस उपायुक्त DCP Kalpana Barovkar madam, माननीय पोलीस उपायुक्त शिंदे सर, माननीय पोलीस उपायुक्त पाटील सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पाटील सर, सर्व यांचे मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखा अमरावती शहर यांच्या वतीने आज आपण इरविन चौक तसेच नागपुरी गेट चौक या ठिकाणी रक्षाबंधन अनुषंगाने सर्व वाहन चालकांना राखी बांधून त्यांच्याकडनं अपघात होऊ नये आणि जीवितहानी होणार नाही याकरता आपण सर्व वाहतूक नियमांचे पालन व्हावे याकरता आपण त्यांना लायसन्स सोबत बाळगावे, हेल्मेट घालावे, सीटबेल्ट बांधावा, दारू पिऊन वाहन चालवू नये, ट्रिपल सीट चालवू नये, कर्कश हॉर्न वाजवणे अशा सर्व प्रकारचे मोटर वाहन कायद्याअंतर्गत सर्व सूचना देऊन विद्यार्थ्यांना, पालकांना आणि सर्वसामान्य नागरिकांना अशा सूचनांचे पॉम्पलेट तयार करून आपण ते सर्व वाहन चालकांना तोंडी सूचना देऊन तसेच पॉम्पलेट वितरित करून त्यांच्याकडनं आपण राखीची भेट म्हणून त्यांच्या जीविताची हमी आणि दुसऱ्यांच्या जीवितांची हमी असे आपण ओवाळणी म्हणून घेत आहोत. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आज शहर वाहतूक शाखा अमरावती शहर यांच्यातर्फे जो रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आला या अनुषंगाने आपण सर्व नागरिकांनी वाहतूक नियमांचे पालन करावे आणि स्वतःच्या जीविताची तसेच दुसऱ्यांच्या जीवितांचं रक्षण करावं. आज सर्वांकडनं हीच आम्ही अपेक्षा ठेवून रक्षाबंधनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. Thank you.
थोडंफार स्थानिक पातळीवर काही वाद असू शकतात, पण त्याचा परिणाम महायुतीवर होणार नाही असं वक्तव्य अदिती तटकरे यांनी केलंय. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सरकारने आणल्यापासूनच एक वेगळा आनंद आणि उत्साह महिलांमध्ये पाहायला मिळतोय. साधारणपणे 1 जुलै ते 31 जुलैपर्यंत अर्ज पाहिले तर तेच 1 कोटी 40 लाखांच्या वर आहेत. 14 तारीखपासून पहिल्या टप्प्यातील सन्मान निधी वितरित करण्यात सुरुवात झाली आहे. तर ऐन सणाच्या वेळी हा निधी वितरित झाल्यामुळे आनंदाचे वातावरण आहे असंही ते यावेळी म्हणाले.
रांगा लागलेला आहे महिलांच्या, काय प्रतिक्रिया आहे?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महायुतीच्या सरकारने आणल्यापासूनच एक वेगळा आनंद आणि उत्साह माता भगिनींमध्ये पाहायला आम्हाला मिळत आहे. साधारणपणे 1 जुलै ते 31 जुलैचे अर्ज जर आम्ही बघितले तर तेच 1 कोटी 40 लक्षापेक्षा अधिक होते आणि आम्ही 14 तारखेपासूनच जो पहिल्या टप्प्यातला लाभ आहे, हा सन्मान निधी आहे, तो वितरित करायला सुरुवात केली आणि 1 कोटी 8 लक्षपेक्षा अधिक महिलांना या 4 दिवसातच आम्ही डीबीटी करू शकलेलो आहोत. त्यांचा प्रतिसाद हा खूप प्रचंड आहे. बँकांच्या बाहेर रांगा लागलेल्या आहेत, कारण सणासुदीचे दिवस आहेत आणि ऐन सणाच्या वेळेला त्यांच्या अकाउंटला हा जो सन्मान निधी वितरित झाल्यामुळे एकच आनंद त्या सर्व महिलांमध्ये पाहायला मिळाला.
याआधी मुदतवाढ दिलेली ऑगस्टपर्यंत, वाटतं अजून मुदतवाढ द्यावी लागेल, कारण खूप मोठ्या प्रमाणात योजनेला प्रतिसाद मिळतोय.
साधारणपणे जर आपण बघितलं तर पहिल्या टप्प्यातली जी नोंदणी आहे ही 1 जुलैपासून ते 31 ऑगस्ट पर्यंत आहे. 1 जुलै ते 31 जुलैपर्यंत जर आम्ही बघितलं तर 1 कोटी 40 लक्षापेक्षा जास्ती अर्ज आले. ऑगस्ट महिन्याची जी अर्जांची स्क्रुटिनी आहे ही आम्ही लवकरच सुरू करत आहोत. त्यामुळे तो जर दोन्ही आकडा आम्ही घेतला तर तो 2 कोटीपेक्षा साधारणपणे वरती जाईल. आणि आम्ही विभाग म्हणून किंवा महाराष्ट्र शासन म्हणून जो अंदाज काढलेला आहे तो 2.5 कोटी लाभार्थी हे या योजनेमध्ये असतील असा अंदाज त्या ठिकाणी काढलेला आहे. 31 ऑगस्ट नंतर सुद्धा रजिस्ट्रेशन सुरू असणारच आहे. आम्ही 31 ऑगस्ट पर्यंत जे लाभार्थी आहेत यांना पहिलं प्राधान्य देऊन त्यांना जुलै आणि ऑगस्टच्या दोन्ही महिन्याचा लाभ हा वितरित करायला आपण सुरुवात केलेली आहे. आणखीन ऑगस्ट महिन्याची स्क्रुटिनी झाल्यानंतर पुन्हा एकदा जे काही लाभार्थी असतील तेही लाखोंच्या संख्येमध्ये असतील, त्यांना सुद्धा लवकरात लवकर व्हेरिफिकेशन झाल्यानंतर डीबीटी करण्यात
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मेळाव्याला तुफान प्रतिसाद मिळतोय. मात्र काल अजितदादांच्या कुठेतरी ताफ्याला काळे झेंडे भाजपच्या नेत्या आशा भोसले यांनी दाखवले. काय वाटतं, एकंदरीत भेदभाव आहे का? आज महेंद्र थोरवेंनी सुद्धा टीका केलेली आहे तटकरेंवर.
जुन्नरमध्ये हा कार्यक्रम काल झाला आणि त्यांनी त्या ठिकाणी त्या कार्यक्रमातल्या स्थानिक जी काही बैठक आहे किंवा काही राजकीय वाद असतील, काही मतभेद असतील, यातून त्यांनी त्या ठिकाणी ते काय आंदोलन असेल ते केलं. पण आम्ही काल साताऱ्याला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब, मी असेल, आणखीन तिथले लोकप्रतिनिधी, आम्ही सगळे सहभागी झालो. मोठ्या पद्धतीनं उत्साहात तो कार्यक्रम झाला. जुन्नरमध्ये सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अंतर्गत जो संवाद सत्र दादांचं झालं त्यालाही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. त्यामुळे महायुती ही निश्चितपणाने आमची चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. थोडंफार स्थानिक पातळीवर काही मतभेद असू शकतात, पण त्याचा परिणाम महायुतीवर किंवा कुठल्याही निवडणुकांवर होणार नाही याची दक्षता आमचे तिन्ही मुख्य नेतृत्व घेतात.
कोकणात विशेषतः जास्त वाद दिसतोय, कारण आज रामदास कदम विरोधात रवींद्र चव्हाण, थोरवेंविरोधात तटकरे असं दोन्ही उघडपणे वक्तव्य करताना नेते पाहायला मिळालेले आहेत. कशामुळे हा वाद होतो?
कसं आहे, ज्या वेळेला आपण सरकारमध्ये एकत्रितपणाने काम करत असतो त्यावेळेला एखाद दुसरे मतभेद त्या ठिकाणी होणं हे त्या ठिकाणी स्वाभाविक आहे, पण ते मतभेद हे जास्त कालावधी हे कधीही टिकून राहत नसतात. लोकसभेच्या आधी सुद्धा कोकणामध्ये आम्ही त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात मतभेद झाले, उमेदवारीवरनं झाले असतील, पण जर तुम्ही बघितलं तर महायुतीसाठी सर्वात जास्त यश जर कुठं मिळालं असेल तर ते कोकणात मिळालं. आज राणेसाहेब असतील, तटकरे साहेब असतील, पालघरमध्ये महायुतीचे उमेदवार त्या ठिकाणी विजयी झाले, ठाण्यामध्ये मस्केजी विजयी झाले, श्रीकांतजी त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत कल्याणच्या जागेवरून. त्यामुळे कुठे ना कुठेतरी चर्चा होणं ही चांगली गोष्ट असते, मतभेद त्या ठिकाणी होणं हे स्वाभाविक आहे, पण शेवटी त्याच्यातून मार्ग निघून एकत्रितपणाने काम करणं हे नेहमीच महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांनी केलं.
अजित पवारांच्या शिवसन्मान यात्रेमध्ये आज हसन सिद्दीकी स्वागत करताना पाहायला मिळाले. काय वाटतं, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होणार आहे?
एक तर कसं आहे की महायुतीमध्ये साधारणपणे मोठ्या पद्धतीने इन्कमिंग होत असताना आपल्याला पाहायला मिळेल. भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, आमचे तिन्ही नेतृत्व ज्या पद्धतीनं महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून काम करत आहेत त्यांना निश्चितपणाने प्रतिसाद हा राज्यभरातून मिळत आहे आणि पुढे आपल्याला महायुतीमध्ये अशा पद्धतीची मोठ्या प्रमाणात इन्कमिंग पाहायला मिळेल.
नवाब मलिकांना मोठ्या प्रमाणात विरोध होतोय भाजपकडून, फडणवीसांनी सुद्धा आज विरोध केलेला आहे. भूमिका काय असेल?
आज कार्यक्रम आहे नवाबाईंच्या आणि कुठं ना कुठं तरी महायुती म्हणून काम करत असताना आम्ही एकमेकांसोबत चर्चा करून त्यातून मार्ग काढणं आणि महायुतीची ताकद वाढवणं या गोष्टीला आम्ही जास्त प्राधान्य देतो.